शिवरायांची वाघनखं साताऱ्यातून नागपुरात पोहोचली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन. उद्यापासून नागपूरकरांना वाघनखं पाहता येणार. सिंधुदुर्गातील भराडी देवीच्या उत्सवासाठी कोकणात विशेष रेल्वेची व्यवस्था. 21 आणि 22 फेब्रुवारी 2 विशेष गाड्या, तर 9 फेब्रुवारीपासून आरक्षण सुरू होणार. अभिनेता सोनू सूद विरोधात अटक वॉरंट जारी. लुधियाना कोर्टानं अटक वॉरंट जारी केलं, तर फौजदारी खटल्यात साक्षीदार म्हणून अनेकदा समन्स बजावल्यानंतरही कोर्टात हजर न राहिल्यानं निर्णय. महाकुंभ मेळ्याची पाकिस्तानच्या रहिवाशांनाही भुरळ. 70 पाकिस्तानी नागरिक महाकुंभ मेळ्यात स्नान करणार. आज आरबीआय पतधोरण जाहीर करणार. रेपो दरात कपात होण्याची शक्यता. अर्थसंकल्पानंतर आरबीआयच्या पतधोरणाकडे लक्ष.